कुठे गुंतलासी द्वारकेचा राया, कुठे गुंतलासी द्वारकेचा राया, कुठे गुंतलासी द्वारकेचा राया। वेळ का सखया लावियेला, कुठे गुंतलासी द्वारकेचा राया। दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य, नको पाहू केले पाप पुण्य। पतित पावन ब्रीदे चराचर, पतित पावन ब्रीदे चराचर। कुठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेळ का सखया लावेला। तुकया बंधू म्हणे द्रौपदीचा धावा, केला तैसा मला पाविया। तुकया म्हणे बंधू म्हणे द्रौपदीचा धावा, केला तैसा पावे मला। कुठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेळ का सखया लावियेला। दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले, नको पाहो केले पाप पुण्य, नको पाहो केले पाप पुण्य।
पतित पावन ब्रिदे चराचर पातकी अपार उद्धरिले। तुकया बंधू म्हणे द्रौपदीचा धावा केला तैसा मला पावे। आर्त अर्थाव अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी. आर्तभाव हा भक्तीतला आर्त हाक भगवंताला दिली की तो संकट समय धावून येतो. हे भगवंताचं औदार्य आहे. हे भगवंताचं व्यापक रूप आहे. चराचर व्यापून आहे. तो पिंड आणि ब्रह्मांड व्याप्त आहे. अहम ब्रह्मास्मी इदम न मम एकोहम बहुस्यामी हे भगवंताचं रूप आहे. चराचर व्यापक आहे असा हा भाव. हाक आणि आर्त हाक हे भगवंत ऐकतो आणि तो संकटी धावतो असा हा संत तुकाराम महाराजांचा तीन चरणाचा अभंग. आर्त अर्थाव अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी, त्यापैकी आर्त भाव करुणा दया तो दातृत्व गुण हा भगवंताचा. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.